नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
आपण बऱ्याचशा दिवसापासून प्रतीक्षा पाहत आहोत किंवा बऱ्याचशा गोष्टी आपण या ठिकाणी बघतोय की बाबा सोयाबीन आणि कापूसचं जे काही दोन हजार तेवीसचं खरीप हंगामातील आहे तर त्यांना या ठिकाणी त्या उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य दिलं जाणार आहे आणि त्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक योजना या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली होती. त्या योजनेचं नाव म्हणजे bhavantar Yojana. भावांतर योजनेच्या अंतर्गत ही जी काही कार्यवाही आहे की बाबा सोयाबीन आणि कापूसचा जो काही हंगाम होता दोन हजार तेवीसचा खरीपचा, तर त्याबद्दल शेतकरी बांधवांना या ठिकाणी जे काही मानधन आहे तर ते अर्थसहाय्य या ठिकाणी करायचं आणि त्यासाठीच एक पोर्टल त्यांच्या माध्यमातून किंवा भावांतर योजनेअंतर्गत या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं होतं, S C agri dot Maha D B T dot G O dot in नावाचं. त्या पोर्टलवरती बरेचसे असे अपडेट आलेले होते की बऱ्याच गोष्टी समोर आल्या की जे काही शेतकरी बांधव असतील तर त्यांना या ठिकाणी जो काही अर्थसहाय्य आहे ते मिळणार आहे. मग ते ई पीक पाहणी आली, तिची अट रद्द झाली, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. त्यानंतर आपल्याला असं कळालं की बाबा जे नमो शेतकरी महासन्मान निधी असेल किंवा पी एम किसान योजनेचे लाभार्थी असतील तर त्यांना KYC करायची गरज नाहीये आणि जे काही या दोन योजनांचे पात्र लाभार्थी नसतील किंवा ज्यांना यांचे हप्ते येत नाहीत त्यांना या ठिकाणी KYC करायची आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न जो की शेतकरी बांधवांच्या समोरही होता आणि सगळ्यांच्या समोर होता की आता KYC नेमकी करायची कशी, तर KYC करायच्या विविध पद्धती, वेगवेगळे व्हिडिओज आपण बघत असाल किंवा विविध पद्धती आपल्याला या ठिकाणी निर्माण झाल्यात. मग ते कृषी सहाय्यकाकडे जाऊन असेल, तुमच्या सी एस सी सेंटरवरती बायोमेट्रिकच्या माध्यमातून असेल किंवा आपण स्वतः या ठिकाणी घरी करू शकत असू. तर याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्याला घरबसल्या आपापल्या मोबाईलवरती नेमकं जे काही KYC आहे तर ती कशा पद्धतीनं करता येणार आहे आणि आपण ती KYC घरच्या घरी घरबसल्या नेमकी KYC कशी करता येणार आहे. त्यासाठी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्याला आपला आधार नंबर किंवा आधार कार्ड आपल्याला जवळ असायला हवं. त्याचबरोबर जो मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डला लिंक आहे तर तो सोबत आपल्याला घेऊन बसायचा आहे. चला तर मित्रांनो सुरू करूया. आपल्याला जे काही पोर्टल आहे त्या पोर्टलवरती यायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देऊन टाकेल. आपण त्या ठिकाणी जाऊन त्यावरती क्लिक करून सरळ सरळ या वेबसाईटवरती या ठिकाणी येऊन जाऊ शकता. आपल्याला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, एक लॉग इनचं आणि दुसरं म्हणजे डिस्बर्समेंट स्टेटसचं. जे काही लॉग इन आहे तर ते शासनाचे जे काही अधिकारी असतील संबंधित अधिकाऱ्यांसाठी लॉग इन दिलेलं आहे, बट जे काही डिस्बर्समेंट स्टेटस आहे आपल्याला त्या ऑप्शनशी घेणं देणं आहे, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा जो काही कॅप्चा कोड आहे इथं दिसणारा तर तोच याच्यामध्ये टाकायचा आहे आणि आपण एकदा ही जी काही माहिती आहे ही टाकून घेऊयात. मित्रांनो या दोन्ही गोष्टी टाकल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी वरती क्लिक केल्याच्या नंतर खाली गेट आधार ओ टी पी वरती या ठिकाणी ऑप्शन येतं, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे.
क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक मेसेज येईल की if user exist in database and Aadhaar number is updated then your O T P will send your register mobile number. म्हणजे तुमचा डाटा जर त्या ठिकाणी वेबसाईटवरती असेल आणि आधार जर त्या ठिकाणी अपडेट केलेला असेल तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती येणार आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे. आपला जो काही आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर असणार आहे त्याच्यावरती ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपण लगेच तो ओ टी पी टाकून घेऊ. ओ टी पी टाकल्याच्या नंतर गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्याच्या नंतर ओ टी पी व्हेरीफाईड असा मेसेज येईल. ओ टी पी व्हेरीफाईड झाल्याच्या नंतर आता सध्या तरी Aadhaar data is not freezed by the agriculture officer, which is means that की बाबा जो काही आपला डाटा होता तर तो ॲग्रिकल्चर ऑफिसरच्या माध्यमातून या ठिकाणी या दाखल केला गेलेला नाही किंवा काहीतरी एरर यामध्ये आहे. तर मित्रांनो, हे एक माझं पर्सनली झालं, माझा अपडेट झालेला नाही आहे, परंतु जे काही अदर शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांचं आता सध्या कार्यवाही सुरू आहे. यामध्ये आपण बघू शकता की यानंतर यानंतरची प्रोसेस जी काही असणार आहे तर ती मी तुम्हाला एक या ठिकाणी दाखवून देतो. गेट डाटा केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येऊन जाईल. या ठिकाणी आपण फार्मरचं नाव बघू शकता ॲज पर the आधार, त्याचबरोबर डेट ऑफ बर्थ, gender दिलेली आहे, मेल फिमेल दिलेलं आहे. हे आपले या ठिकाणी डिस्ट्रिक्ट, जे काही व्हिलेज असेल, तालुका, सर्वे नंबर, खाते नंबर जे काही असेल ते दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जे काही डिस्बर्समेंट अमाऊंट सुद्धा दाखवलेली आहे, आधार नंबर सुद्धा आलेला आहे आणि खाली आपल्याला दाखवलेलं आहे की सबमिटेड बाय सेल्फ आणि जे काही सबमिटेड डेट आहे तर ती डेट येईल आणि कशाच्या माध्यमातून सबमिट केलं, ओ टी पी, बायोमेट्रिक जे काय असेल ते ते या ठिकाणी आपल्याला दाखवेल. तर अशा पद्धतीनं आपण आपली जी काही KYC आहे थोड्याच दिवसात, एक ते दोन दिवसामध्ये जसजसा आपले अधिकारी डाटा सबमिट करतील तसतशी माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपण तशी तशी ई KYC या ठिकाणी करू शकणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला आवडला असेल तर आपल्याला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जी काही तारीख असेल डिस्बर्समेंटची तर त्या तारखेपर्यंत आपली KYC या ठिकाणी पूर्ण होईल. आता कसंही जरी आपण बाहेर करायला गेलो, कुठेही करायला गेलो, जरी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात येतं की बाबा फ्रीमध्ये करा, बट जे काही केंद्र संचालक असतील तुम्ही तर त्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या त्या ठिकाणी आपण करू शकत नाही, फ्रीमध्ये करू शकत नाही, परंतु या ठिकाणी आपण घरबसल्या करू शकतो. तर अशा पद्धतीचा माहिती होती जी की आपणास उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूया नवीन माहितीसहित, नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.